मालवण नगर परिषदेसाठी भारतीय जनता पार्टीकडनं नगराध्यक्षपदाची उमेदवारी आज दाखल होणार आहे आणि अर्थातच नगराध्यक्षपदासाठी भाजपाकडनं एकमुखानं जे नाव समोर आलं आहे ते आहे शिल्पा यतीन खोत यांचं. मॅडम, खरं तर सर्वप्रथम आपलं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देखील देतो. नगराध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये आपण उतरलात, एका राष्ट्रीय पक्षाकडनं अर्थात भाजपाकडनं आपल्याला उमेदवारी देखील देण्यात आलेली आहे. काय नेमक्या भावना आहेत पहिल्या?
जय शिवराय. भावना म्हणजे राष्ट्रीय पक्ष भारतीय जनता पार्टी आणि कुटुंब संघटन हे सगळं देशाचे पंतप्रधान सर्वश्रुत माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असतील, योगीजी असतील, महाराष्ट्राचे देवाभाऊ देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, लोकनेते कोकणचे भाग्यविधाते नारायणजी राणे साहेब, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, तालुक्याचे प्रमुख धोंडीजी चिंदरकर साहेब असतील, महेशजी मांजरेकर साहेब असतील, बाबाजी मोंडकर साहेब असतील आणि अशोकजी सावंत साहेब असतील, बाबा परब असतील, सर्वच मान्यवर यांच्या सगळ्यांच्या साक्षीने आणि यांच्या सर्वानुमते मला जो आज हो भाग्य म्हणेन मी की मालवणची सेवा करण्यासाठी आज माझं नाव भारतीय जनता पार्टीने पुढे केलं आणि लोकसेवेत असणारी, सेवाभावी संस्थांमध्ये कार्यरत असणारी जनता, मी मीडिएटर आणि प्रशासन, जनतेकडून जे असेल ते मीडिएटर मी स्वतःला समजेन आणि जे प्रश्न असतील ते प्रशासनाकडे पर्यायाने भांडायला लागलं तरी आमची तयारी असते आणि कामही तसंच असतं. एखादा गरजू किंवा जनता काही त्रासलेली असतील, जनतेतील बरेचसे प्रश्न आहेत जे मी आता गेली 12-13 वर्ष सेवाभावी संस्थांमध्ये आणि तळागाळात ग्रासरूटला काम करत असल्यामुळे मला बऱ्यापैकी आत्मसात मी केलेलं आहे जनतेचे प्रश्न एक्झॅक्ट काय आहेत. कारण माझं स्वतःचा मी स्वतःला त्रास हा समजलेला आहे, म्हणजेच माझे जनताही त्रासात आहे, अशा पद्धतीने काम करणार आणि सर्व मान्यवर आणि जे वरिष्ठ माझे नेते आहेत त्यांच्या मदतीने 100 नाही तर 1001% छत्रपती शिवरायांची ही भूमी आहे. इथे संघटनेला जो संघटन राहून जो काम करायची पद्धत आहे तशा पद्धतीने आम्ही काम करणार. श्रीदेव रामेश्वराची भूमी आहे, त्यांच्या आशीर्वादाने हे सगळं आम्ही नक्कीच पुढे जाऊन जनतेचे जे काही प्रश्न असतील, जे काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
मॅडम, खरं तर आपली आज जी ओळख आहे ही एक शिवप्रेमी म्हणून संपूर्ण मालवण शहरामध्ये पसरली आहे. प्रत्येक प्रभागामध्ये शिल्पा खोत यांना ओळखणारा मानणारा एक वर्ग देखील आहे. काय नेमक्या या सर्वांसाठी काम करायची इच्छा आहे, कुठलं ध्येय प्रामुख्यानं डोळ्यासमोर ठेवलं आहे? पर्यटनाची पंढरी समजलं जातं खऱ्या अर्थानं मालवण. या मालवणला अजून विकसित करण्याच्या दृष्टीनं तुम्ही नेमके काय प्रयत्न करणार, अगदी थोडक्यात?
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि मोठा इतिहास आहे आणि इतिहासाबरोबर जे नैसर्गिक साधनसंपत्तीने असा नटलेला माझा kokan आणि कोकणातील मालवण शहर जे पर्यटनाची राजधानी समजली जाते, या पर्यटनाच्या राजधानीत समुद्रकिनारे आहेत प्रामुख्याने, स्वच्छतेला भर द्यायची आहे. माझ्या माता भगिनी आहेत, आरोग्य सुविधांना भर द्यायची आहे. स्ट्रीट डॉग, भटकी जनावर आहेत, त्यांच्यासाठी काम करायचं आहे. इतर ज्या तळागाळातल्या गोष्टी म्हणजे सगळंच जे महिलावर मला प्राधान्य, महिला जे गरजू रंजले गांजलेले आहेत, माझ्या भगिनी आहेत, त्यांना न्याय द्यायचा आहे. हीच सदिच्छा आणि मनोभावना ठेवून मी आज या इथे इथपर्यंत आहे.
पुन्हा एकदा आपल्या पुढील वाटचालीला आमच्याकडनं देखील शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
आज भारतीय जनता पार्टीकडनं शिल्पा खोत यांचा उमेदवारी अर्ज नगराध्यक्ष पदाकरता दाखल केला जातोय. आता खऱ्या अर्थानं मालवण नगर परिषदेच्या निवडणुकीत रंग द्यायला सुरुवात होईल एवढं निश्चित आहे. राजेश हेदळकर आणि कल्पेशसह साईनाथ गावकर, कोकणशाही, मालवण.